नमस्कार सर्वांचं भारत म्युझिकल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज आपण एक मराठी भावगीत वाजवायला शिकणार आहोत. त्याचे शब्द आहेत दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. सुरुवातीला हे गीत कसं वाजतंय ते आपण पाहूया. दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. तर याची पहिली ओळ कशी वाजवायची ते पहा. दिवस दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झोपाळ्या वाचून झुलायचे. दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झोपाळ्या वाचून झुलायचे. दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.